काय ग, तुझ्या भावाचं काय चाललंय ते? हा, आपण त्याला इकडे चार पैसे कमवा म्हणून, त्याला काम लागावं म्हणून आपण त्याला इकडे आणले ना, तो काय करतोय बघ बरं बाहेर जाऊन.
हम्म.
हा, माझी बहीण तिथं सोफ्यावर बसून टीव्ही बघती तर आला लगेच ते चिटकून बसायला. हा, माझी बहीण तिथे किचन मध्ये गेली चपाती करायला, हा किचनवर येऊन बसतोय. हा, काय चाललंय काय यांचं?
म्हणजे नक्की तुम्हाला म्हणायचं काय?
मला म्हणायचं म्हणजे स्पष्ट असंच म्हणायचंय की तुझा भाव माझ्या बहिणीवर दोरे टाकतोय.
मग असू द्या की, तुम्ही नाही का डोरे टाकले? माझ्या गळ्यात फास नाही का तुम्ही टाकलं?
अरे तुझी गोष्ट वेगळी होती. हा, मी तो बॉम्ब होतो. हे कुठून आले लवंगी फटाकडा? हा,
माहिती मला किती बॉम्ब आहे. तोंड नका उघडायला लावू मला आता.
तोंड नाही ओढायचं मला, त्याच्याशी काही घेणं नाही. मला फक्त एवढंच म्हणायचंय की तो आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर गेला पाहिजे.
काढणार नाही,
असं कसं काढणार नाही? त्याचं चाल चाल मला काही ठीक दिसत नाही, तो घराबाहेर गेलाच पाहिजे.
काढणार नाही म्हणलं ना.
दाजी. <laughs>
भाऊ माझा किती अहो दाजी दाजी करतो, तुम्हाला जीव लावतो आणि तुम्ही
तुझा भाव आणि जीव लावतो माझ्यावर, त्याचा जीव माझ्यावर नाही बाई, त्याचा जीव माझ्या बँकेच्या अकाउंटवर आहे.
अय पैशावर किंमत करायची नाही. असे कितीतरी पैसे तुमच्या तोंडावर फेकून मारीन.
हा तुझा भाऊ आज मला बघायचंच आहे, तू पैसे फेकून माझ्या तोंडावर मारच. मला पण आज बघायचंय. नाही नाही, तुझ्या बहिणीकडून आज मला बघायचंय, मार तू फेकून पैसे.
घ्या मग
इच्छा तर राहतो इचे
ती बुक्की ना दोन इंच पुढे आणा, मग सांगते तुम्हाला.
तू मध्ये म्हणून, नाहीतर आज तुमच्या दोघांना पण बघून घेतला असतं मी.
ते नादी लागत बस.
आ
ओ दाजी, काय हा हा?
आपल्या आपल्यात रे, आपल्या आपल्यात तेवढं तर चालायचंच आपल्या.
काय झालं दादा, बाहेर लय आवाज येत होता.
अग ते
अगं दादा तुझा लय डोंगरावर चढ होता, त्याला वडून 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 खाली आणला.
हा. हम्म.
सोने तू बस की इथे.
हम्म.
अक्की
सोने तुला बघितलं ना मला वसंत ऋतूची आठवण येते.
आईला
आणि मला तुला बघितलं ना असं वाटतं की उन्हाळ्यात हराळे उगवले माहिती का?
हा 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 ना सोने, जाऊ की कधीतरी फिरायला पिक्चरला, मस्त एन्जॉय करू.
हा हा जाऊ की, जाऊ की, हा जाऊ,
हा अगं ते गार्डनला पण जाऊ मग.
हा जाऊ की.
आणखीन काय म्हणतेस, कधी जायचं मग?
काय नाही निवांत आहे.
अक्की
तू म्हणाल तवा.
हा ना, मस्त एन्जॉय
हा
आम्हाला पण न्या
करू फिरू, गाडीतनं
हा
फिरायला.
जाऊ. हा
अक्क्या अक्की, ए अक्की,
हा.
ए, अरे इथं भाव बसलाय, बहिणीशी माझ्या गुलुगुलू बोलतोय. तुला मगाशीच म्हणलं का नाही की आपल्याला काहीतरी बोलायचं एका विषयावर?
काय?
अरे ते तुमचं जे माझ्या बहिणीचं तुझं जे गुटरगू चाललंय ना, त्याच्याबद्दल जरा बोलायचं होतं मला.
हा बोलूया की.
हा तसं मी अवघडले बसून. हा
आणि दाजी सोनी आणि माझ्या लग्नाचं बोलताय का काय?
लय हुशार आहेस तू. काय तो अंड्या, तो विषय लय पुढचा आहे, जरा आत्ताचा विषय बोलायचा आहे मला.
काय?
अरे माझी बहीण तुझ्या नुसत्या माग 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 फिरत असती.
हा
हा, आणि तुझी बहीण बघ सारखी माझ्यापासून लांब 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 लांबच पळती. हा, ती बी माझ्या जवळ असं काहीतरी मला कान मंत्र दे की राव.
आहे की माझ्याकडे कान मंत्र.
आहे ना, मग दे ना तुझ्या दाजीला.
मग पण मला पण काहीतरी पाहिजे ना दाजी.
तुला काय पाहिजे?
तुमच्या घरात तर देण्यासारखं तर काय नाही, पण एक आहे बाबा, ते तुम्हाला बी चांगलंच माहित आहे.
माझी बहीण नाही का?
हा
लय हुशार आहेस तू. बरं बोल, ते बघू पुढं, मला कान मंत्र दे आधी.
मग हा बघा दाजी या इकडे.
हा आ, चल तयारीला लागू.
हा चला. हम काले है तो क्या हुआ दिल वाले है, हम काले हो तो क्या हुआ दिल वाले है, सोनी सोनी के साथ शादी करने वाले है, सोनी सोनी के साथ.
काय मग लय खुश दिसतोय.
मग
अरे तू त्या दिवशी जो कान मंत्र दिला, काय ती कानात खुसर पुसर केली ते काय माझ्या पत्नी पडणार राव. हा
दाजी मी तुम्हाला ज्या प्रकारे कान मंत्र दिलाय ना त्या प्रकारे तुम्ही फॉलो केला, त्याचं जर पालन केलं तर तुम सक्सेस होणार तुम्ही.
हा हा हा
जसं तुमची बहीण माझ्या मागे पळते ना, तसं माझी बहीण तुमच्या मागे पळणार.
हा, काय सांगतो, जर तुझा हा कान मंत्राने जर काम नाही ना केलं तर तुला जो शब्द दिला तो काय मग मी करत नसतोय पुरा, लग्नच लावून देत नसतोय मी.
<laughs> मग हा
हा
आणि झालं तर कधी करणार सांगा लग्न?
झालं तर. अरे बोलल्याप्रमाणे मी कालच पंडिताकडे गेलतो.
हा
हा तुझा मुहूर्त काढला मी, पुढच्या महिन्यात बत्तीस तारखेला तुमचं लग्न लगेच.
पहिला बत्तीस.
आधी कान मंत्र पूर्ण झाला पाहिजे, होणार ना?
मग
चला लागतो मग मी कामाला.
हा बघा बघा.
हा बर बघू ना.
हा आयला दाजी तर गेला.
हा.
ह्याच्यामुळे म्हणतो हम काले हो तो क्या हुआ दिल वाले है, ए सोनू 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 तेरे चाहने वाले है. आयला बत्तीस तारीख को मेरी शादी होगी, फुल एन्जॉय फुल राडा. मस्त. बत्तीस तारीख सोनू आणि माझं लग्न. चला चला.
आता हे काय नवीन नाटक?
नवीन नाही, हे तर फार पहिलेच करायला पाहिजे होतं मी.
अहो काय फालतू बडबड करताय?
का बरं तू असं त्रागा करतेस? आत्ताच मी गावातून फेरफटका मारला, आज मला कळून चुकले, तूच माझी देवी आणि तूच माझा देव. बापा रे, हा गावात गेलो, आत्ताच फेरफटका मारला. तुझ्याबद्दल मी खरंच रागराग करत होतो. काय ती लोक तुझ्याबद्दल बोलतात, म्हणतात बायको करावी तर निलेशच्या बायकोसारखी. काय त्याची बायको दिसायला देखणी, निस्ती पांढरी पाल. हा प्रीती झिंटा आण नाही तर कंची बी झिंटा आण, सगळ्या तिच्या पुढं फिक्याच. काय ते रुपड, वा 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 वा, चंद्राला लाजवलं असं ते रुपड आहे तुझं. हा
बाय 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 बाय, माझा नवरा.
काय सांगायचं, इतका खुश झालो इतका खुश झालो, असं धावत पळत मी घरी आलो. सारं गाव तुझं कौतुक करीत होतं आणि मी तर रोज नुसतं बायकोसोबत भांडणं भांडणं भांडणं.
माझा नवरा. असू द्या हो, उशिरा का होईना तुम्हाला माझी किंमत कळली ना.
होय होय तर
लेच घाम आलाय हो, लेच धावत आले काय तुम्ही?
अहो काय सांगू तुला, ऊन बघितला नाही का, पाऊस बघितला नाही का, वारा बघितला नाही, नुसता घोड्यासारखा तगडा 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 नुसता.
लेच बदल झालाय बाबा तुमच्यात. खरंच माझा नवरा.
आता काय सांगू तुला, तू एक काम कर आता, लय धावत पळत आले, दोन घास टाक माझ्यासाठी करायला खायला.
बरं बरं तुम्ही बसा, मी आणते जेवायला तुम्हाला.
हा तर मित्रांनो, अशा तऱ्हेने मेवण्याने सांगितलेला पहिला कानमंत्र तर चांगल्या प्रतीने पार पडलेला आहे. तुम्हाला जर बघायचं असेल की आता पुढे काय काय होतंय ते, तर आता ताट येतेच, बघा त्यात काय काय वाढून ठेवलंय ते. तोपर्यंत वाट बघा, ताट यायची येतो.
बया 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 बया. अहो हाताने का पुसताय? अजून काय पाहिजे का तुम्हाला?
नाही नाही, एवढे मला पुरे.
कसा होता आमरस?
आमरस, ह्याचं नाव आमरस कोणी ठेवलं? अगं हे तर अमृत, देवादिकांनी जे त्यांच्या समुद्र मंथनातून तयार केलं तेच मला वाटतं हे अमृतच आहे. हे
बया बया बया, माझा नवरा.
तूच केलं ना तयार आहे?
हो मीच केलं.
अगं तुझ्या हाताने जर तू मला मसाल्याचा पुडा जरी माझ्या नरड्यात वाचला ना तरी तो मला गोडच लागणार आहे. आणतीच का?
माझा नवरा किती जीव लावता हो तुम्ही मला, मी उगाचच तुम्हाला भांडत होते.
हा ना अगं, बरं जाऊ दे, आता एक काम कर, पोटभर जेवण झाले, आता
मग अजून काय पाहिजे का तुम्हाला?
जाऊन आथरून टाक, आराम करायची वेळ झाली आता आपली.
बरं बरं मी अंथरून टाकते. हा.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने मेहुण्याने सांगितलेला कानमंत्र स्टेप बाय स्टेप चांगलाच आपल्या कामीस येत चाललेला आहे. तर आता पुढचा कानमंत्र आपण करणार आहोत, मंत्र मेहुण्याचा आणि डोक्यालिटी दाजीची. बघूयात, चला या. तर मित्रांनो, माझ्या मेहुण्याने सांगितल्याप्रमाणे त्याचे कानमंत्र मी ऐकलेले आणि त्याच्या कानमंत्राप्रमाणे मी माझं काम चालू केलेले. आता बघा पुढचा कानमंत्र मी कसा करतो ते. मेहुण्याने मला मंत्र दिलेला आहे, पण त्याच्या कानमंत्राप्रमाणे मी काम करून मेहुण्यालाच कसा असा धक्का मारून घराच्या बाहेर काढतो ते पाहाच.
मला झोपले वाटतं, पांघरून घेतलं नाही काय नाही. काय माझा नवरा, हा सोन्यासारखा नवरा. अहो काय झालं?
काय नाही, मला वाटलं हळहळ आली.
काय?
आ, बायको तू, अगं ये ना सोनी, बस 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 बस.
अहो, मी आहे तुमची मनी.
माझी मनी, माझ्या दिलाची राणी. खरंच राव, मी उगाच तुझ्या संग भांडणं करायचो. मला एक बोलायचंय. अगं तुझा भाव आहे ना, म्हणजे माझा भाव ना, अरे म्हणजे तो मला भा- माझ्या भावासारखाच आहे, त्याच्याबद्दल मला तुला बोलायचं. अगं रात्रंदिवस मला सारखा तुझ्या भावाचाच विचार माझ्या डोक्यामध्ये येत असतोय. कधी हा कामाला लागेल, कधी हा चांगल्या मार्गाला लागेल, कधी चार पैसे कमी. अगं मी कामावून येत असतो ना, गावातली येता जाता लोक सारखे माझ्या तोंडावर शेण घालतात, म्हणतात की हा निलेशचा मेवना त्याच्या दाजीच्या पोटात बसून खातोय, दाजीचे पैसे खातोय, दाजीचे पैसे खातोय. कवर ऐकून घ्यायचं मी.
अहो तुम्ही काय एवढं टेन्शन घेताय? मी उद्याच त्याला गावाला पाठवते आणि तिकडे त्याला कामधंदा बघायला सांगते. तुम्ही टेन्शन नका घेऊ.
गा गावात गावाला नको, गावाला नको पाठवू त्याला. हा तुम्हाला अशी बघितलं का दुपारी त्यांनी असा त्यांनी मला दंड दाखवला, मारीन बिरीन ते असं मनगुटी पिरगुन टाकेल. कोण आहे का मला इथं?
अहो तुम्ही त्याला काय घाबरताय? मी आहे की तुम्हाला, कशाला टेन्शन घेताय? मी आहे.
कशाची तू तू पण तुझ्या भावाचीच बाजू घेती आणि त्यात तो तुझा भाऊ आणि माझी बहीण, संपलं सगळं इथं, माझं कोणीच नसतंय.
बरोबर आहे. अहो उद्या तुमची बहीण पण इथं येईल, त्यांना दोघांना खाऊ घालायचं, तो स्वतः खायला महाग आहे.
नाही नाही, मला काय, तू भाऊ आण, आई आण, बाप आण, अगं घर माझ्या बोकांड, त्याचं मला टेन्शन नाहीये.
नको नको, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
पण काय बोलायचं आता?
अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका.
अगं मी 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 दुपारी तुला बोललो का नाही, मी मी उद्या मी उद्या तुझ्या भावाचं आणि माझ्या बहिणीचं लग्न लावून देतो. चल, मी तुझ्या भावाच्या बहिणीचं ते लग्न लावून देतो लगेच. पण तू सांग, तुझा भाऊ काय कमवतोय का? तो माझ्या बहिणीला खायला काय घालीन? शेतामध्ये ढाकळ काय खायला घालीन का तो?
बरोबर आहे अहो तुमचं.
हा मग
उद्या हा खायला मागे, तिला आणणार इकडं, दोघांना आपल्यालाच पोसावं लागल.
मग मी तेच सांगतोय, तू जा, तू चहा टाक, आपण बोलूया या विषयावर नंतर.
आणते मी चहा.
तर मित्रांनो, तुम्ही तर आता बघितलं असेल मेहुण्यानी सांगितलेल्या कान मंत्राप्रमाणे मी कसा प्रगती करतोय ते पावलोन पावली माझी प्रगती तुम्हाला दिसून येत असेल. तर बघितलं ना, हा माझा मेहुणा मला मला दंड दाखवतो. आता त्याला मी दाखवून देतो की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. चला बघूया पुढे.
चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना. सोने, तुझं माझ्यावर प्रेम आहे का?
हा. हाय की.
सोने, मला एक किस दे ना.
हा. हा, किस किस का झाला?
अगं दे ना.
किस काय खायची गोष्ट आहे?
म्हणजे तुझं माझ्यावर प्रेमच नाही.
अहो प्रेम म्हणजे काय किस असते का?
मग?
अहो प्रेम म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन असते.
मग चल की आपण करू ना दोघांचं मिलन.
असं उघड्यावर होय.
मग चल की.
मग चला की तिकडं.
मग चल की.
अहो चला की.
अगं, तू चल पुढं.
अहो तुम्ही चला की.
अगं चल ना.
अहो चला ना.
चल.
अच्छा जाऊ द्या, मी जाते पुढं, तुम्ही या माग.
आता मला राडा.
अहो ऐका ना,
हम्म
तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. रात्री जो आपला विषय झालाय ना, मी आजच्या आज आकीला गावाकडे पाठवून देते.
हम्म. अक्कीला अक्कीला कुठं पाठवू नको तू, परत त्याला असं वाटेल की मी त्याला बाहेर काढले, असं काय करू नको तू.
हो, तुम्ही त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, मी आहे की,
हा हा आहे ना, हा मग काय टेन्शनची गरज नाही.
मी आहे की,
नाही तर परत त्याला वाटायचं की त्याच्या दाजीने त्याला घराबाहेर काढले म्हणून, असं काय वाटू देऊ नको.
मी आहे ना, तुम्ही कशाला चिंता करताय?
हॅलो साल, अगं हिंदी साला म्हणतात ना
हा
ओ दाजी सारखा तिकडे.
मेवण्याला.
आकी तिथं नाही इथं. आणि नीट आणि पद्धतशीर बोलायचं.
काय रे, काय गे?
दाजी, दाजी म्हणजे मोठ्या बहिणीचा नवरा, कळलं ना?
ए दाजी काय?
एकदा सांगितलेलं कळत नाही का?
आणि तुझं काय ग, अभ्यास बिभ्यास काय का नाही तुला? हा,
आता आमच्या जीवावर खाऊन बस झालं, आता सामान भरायचं आणि गावाकडे निघायचं.
आणि तू पण निघ आता, चल घरामध्ये. नुसता अक्क्या बोक्या दोघांचा मिळून आहे ना टोक्या केला, नावाचा दाजी नाही मग तुमचा. चल
ए दाजी,
दाजी बिजी काय नाही, कपडे भरायचे आणि गावाकडे निघायचं.
मला माहिती आहे का माझे कपडे कुठे आहेत? जा तू बॅग भरून दे मला.
अहो मी आले कपडे भरून.
जा ना ग तू.
अय दाजी, काय केलं?
दा जी दाजी आहे मी तुझा, तुझ्यापेक्षा मोठा, कळलं का? तुझाच कान मंत्र आता उपयोगी आणला मी, कळलं का? आता ऊ नाही चू नाही, आता सरळ बॅग भरून छू व्हायचं तू इथून. मी आलोच माझ्या मनीकडून, माझी मनी.
आईला, दाजीने तर माझा बल्ल्याच केला, माझंच कानमंत्र माझ्यातच. चला, चाललो मी गावाला नांगर वडायला.